अंबाजोगाई पोलिसांनी आज दमदार कामगिरी करत शहरातील कर्णकर्कश आवाजाच्या बुलेटधारकांना खाकीचा धाक दाखविला. बुलेटधारकांकडून जप्त केलेल्या कर्णकर्कश सायलेन्सरवर आज पोलिसांनी बुलडोझर चालविला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांची ही कारवाई पाहण्यासाठी बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
ते बी कडक दिसायला लागलंय. आणलं का?
आमचे माननीय पोलीस अधीक्षक नवनीत कावे साहेब यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चे- चेतना तिडके मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा प्रश्न लोकांनी जनसंवाद यात्रेमध्ये अ, उपस्थित केला होता. त्याच अनुषंगाने आपण शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी अ, ठिकठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्याचाच एक भाग बनून बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की बुलेटचे सायलेन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाजत आहेत शहरामध्ये आणि वृद्ध नागरिक असतील किंवा शाळाच्या परिसरामध्ये हे लोक थोडं अ, टा- टावळक्या करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या कारवाई सुरू करून मागील पंधरा ते वीस दिवसामध्ये अ, एक मेसेज टाकून, ग्रुपवर मेसेज टाकून ज्यांच्याकडे अशा गाड्याचा नंबर मिळवून आपण त्याचे आणि रस्त्याला ज्या गाड्या दिसत आहेत त्या माध्यमातून आपण त्याचे सायलेन्सर काढून त्यांच्या गाड्यावर कारवाई केलेली आहे.
अशा किती वाहनांवर कारवाई केली?
आपण कारवाई जशी जास्त वाहनावर केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना आम्हाला माहि- आमच्या माहितीनुसार बऱ्याच लोकांनी अ, स्वतःहून सायलेन्सर बदलून घेतले आमचा मेसेज पाहून आणि ज्यांनी बदलून घेतले नव्हते आम्हाला असे जवळपास पंचवीस ते तीस वाहनाचे आम्ही काढून घेतले सायलेन्सर आणि तीस वाहनावर आज आपण रोलर फिरवून कारवाई केलेली आहे.
दुसरा एक साहेब असा विषय होता की सध्या शहरामध्ये लहान लहान जी मुलं आहेत ना, ते गाड्या घेऊन जास्त फिरत आहेत, त्याचा एक कुठंतरी एक परिणाम जे आहे त्या अपघातामध्ये दिसतोय.
बरोबर आहे. त्या संदर्भाने आम्ही क्लासेसवाल्याची मागे एक मीटिंग घेतली आणि त्यांना सूचना पण दिल्यात आपण की लहान मुलांना जे घेऊन येतील तर त्याच्या पालकावर आपण कारवाई करणार आहेत. अं, लहान मुलावर जरी कारवाई होणार नसेल तर पालकांना परत आव्हान आहे की आपण लहान मुलांना कुठलीही मोटरसायकल अथवा स्कूटी हे वापरायला देऊ नका, जेणेकरून अपघात घडतील. त्याची काय काळजी घेण्याबाबत आपण सूचना दिलेल्या आहेत यापूर्वी पण.